शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आपण आज आता जमलेलो आहोत. आज 22 जून आहे आणि 26 जूनला pratipada आहे आणि Shiwswaroday शास्त्राप्रमाणे pratipada कशी पाळायची आपण बघितलेलं आहे. sankalp कसे करायचे ते आपण बघितलेलं आहे. तर यासाठी मी प्रतिपदेला रिपिटेशन मीटिंग घेत आहे. तर त्यामध्ये मी आता पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. का दिलेला आहे? तर काय sankalp लिहायचे हे मी तुम्हाला सांगत असते ना दरवेळेला. ऊर्जा बघते, काय आहे धर्तीवर, काय येतंय, काय ऊर्जा आहे, काय आपण sankalp पेरायचे आणि पुढील 15 दिवसाचे साधारण कार्यक्रम, मग sankalp काय असावेत हे आपण चर्चा करत असतो. मी तुम्हाला काही sankalp देते आणि काही असं आपण मीटिंग करून रिव्हिजन करतो. तर आता मी असा प्रश्न दिलेला आहे, कारण आपण 3:30ला शिव साधकांचं खास ध्यान सुरू केलेलं आहे. आणि मग मी काही साधकांशी बोलले, कारण ग्रुपवर काही वेळ लिहिता येत नाही. मी काही साधकांशी बोलले तर त्यांचं असं म्हणणं आहे की खूप 3:30चं ध्यान काही वेगळं देऊन जातंय हे लक्षात आलं. 2-3 साधकांच्या मी बोलले, काय वेगळं पण देऊन जातंय. तर हे जरूर तुम्ही अनुभव सांगावेत आज, अशी माझी इच्छा आहे. तर त्या अनुषंगाने आपण जे 3:30चं ध्यान करत आहोत, आपण फक्त त्याच्यावर निरीक्षण करतोय, आपण त्या ध्यानामध्ये काही करत नाहीये स्वतःहून, पण आपलं ऑब्झर्वेशन चाललंय की जसं जर आपण हे बघितलं, विपश्यना बघतो 10 दिवसाची, तिथे निरीक्षणाशिवाय काहीच नाहीये. खूप आतमध्ये आतमध्ये जायला लागतं आपल्याला आणि प्रत्येक कणाकणाला स्कॅनिंग करायचं असतं आपल्या डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत, डोक्यापासून. हेच सगळं 10 दिवस चालतं. कारण हे जर आपण कणाकणात काय घडतंय बघायला लागलो तर हेच ब्रह्मांड आहे ना. मग ब्रह्मांडात काय घडतंय हे आपण बघत असतो. आपण जी चेतना आपली आपल्या आतमध्ये वळवतो त्यालाच तर अध्यात्म म्हणतात. इकडं तिकडं न बघता इथे काय चाललंय, इथे काय घडतंय, आणि मग जाणीव एक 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 व्हायला लागते. जसं जसं सूक्ष्म आपण लक्ष घेतो, सूक्ष्म गोष्टी आपल्याला लक्षात येतात, तशी आपली चेतना वाढते. मग तिथे आपण 3:30ला तेच करतोय आणि आपल्याला ऊर्जा गायडिंग सपोर्ट करणाऱ्या मदतीला असतात. तर यामध्ये आपल्याला आपण बघतोय की बरेच छोटंसं मी तुम्हाला करा म्हणते, करा म्हणते म्हणजे त्याच्यात ऑब्झर्वेशन काय करायचं ते सांगते. तर याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पुढेही जायचं आहे आणि त्या अनुषंगाने आता जी ऊर्जा आहे त्या अनुषंगाने तुम्हाला कुंभ किती वेळ होतोय ते मला बघायचं आहे. म्हणून मी तुम्हाला कुंभक बघायला सांगितलेलं आहे. तर सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये टाकलं बाह्य कुंभक. शारदा मॅडम, तुमचं काहीतरी चुकतं हो, 25 सेकंद तुम्ही श्वास न घेता थांबताय का शारदा मॅडम?
बघा हा, साधा अर्थ मी सांगतेय तुम्हाला. 25 सेकंद कुंभक म्हणजे 25 सेकंद तुम्ही श्वास न घेता राहू शकता असेल तर खूपच छान. परत चेक करा शारदा मॅडम. आता बाह्य कुंभक श्रद्धा मॅडमनी 10 सेकंद लिहिलाय, मृदुला मॅडमनी 14 सेकंद लिहिलाय, प्रणिता 7. अंतर कुंभक, अंतर सांगितलंय का आता? अंतर 15, बाह्य 12, बरोबर आहे. अंतर जास्त होणार माझ्या अंदाजाने असं वाटतं बाह्यपेक्षा. परत एकदा सांगते, परत एकदा सांगते. तुम्ही कितीही नॉर्मल ब्रिदिंग करा, काहीही ब्रिदिंगमध्ये कंट्रोल करायचं नाही. एक श्वास घ्या, दोन श्वास घ्या, घड्याळाचा सेकंद घेत श्वास घ्या, 1 2, आणि अशी वेळ बघा की बाहेर श्वास सोडलाय, बाहेर श्वास सोडलाय आणि घेऊच नका. ते किती वेळ तुम्ही थांबू शकताय तो मला सांगा. मी 10 सेकंद थांबू शकते. बाह्य कुंभक माझा 10 सेकंद होते, तुमचा बघा किती आहे. की श्वास सोडल्यावर मी 10 सेकंद थांबू शकते, पण श्वास घेतल्यानंतर नाकात ठेवून श्वास सोडायला मी 15 सेकंद थांबू शकते. बघा, टाका जरा आकडा. एक साधारण मला सेकंद कळलंय ना, म्हणजे हे लिहून ठेवायचे आज बरं का संकल्पामध्ये. पहिलं डायरीमध्ये नोंद करा. बर, 15 आलेलं आहे बऱ्याच जणांचं, छान. श्वास सोडल्यानंतर तुम्ही श्वास घेण्यासाठी 15 सेकंद थांबू शकता. ठीक आहे, छान. आता लिहून टाका संकल्पात. पहिला संकल्प. म्हणजे वेळ होती जॉईन होस तर म्हणून मी दिलं का, मला हे नाही बोलायचं सुरुवातीला, पण मग ते तर प्राणायाम मोफत कोर्स आहे, त्याचे संकल्प लिहायला सांगितलेत. जे ओंकार ध्यान करतात त्यांना एका ओंकाराला लागणारा वेळ वाढवा, संकल्प लिहा. परत एका मिनिटात किती श्वास होतात ते लिहा, त्याचा आकडा लिहा, कुंभकाचा आकडा लिहा. हे संकल्प दिलेले आहेत पहिल्या कोर्सचे, उद्यापासून सुरू होणाऱ्या 7:30 ते 8 टायमिंग सगळ्यांनी करा. मग आता आपला नंतर 30 तारखेपासून, 30 जून पासून अनुजा मॅडम हे घेत आहेत, जहा जहा चरण पडे गौतम के. तर या पुस्तकाचं थोडंसं सांगते, मला काही माहिती नाहीये. मी ज्यावेळेला हिमालयात गेले ते स्वामी मैत्रेयानंदांनी सांगितलं. आजच मला त्यांचा मेसेज आलाय. <laughs> 6ला प्रश्न उत्तराचा कार्यक्रम आहे. तर मी काही बघत नाही, पण आज सहज त्यांचं स्टेटस बघितलं तर त्यांनी टाकलं ते. <clears throat> मध्ये गॅपच झाला ना त्यांचं ते सगळं बघताना. तर त्यांनी सांगितलं होतं, त्याचा उल्लेख केला होता, जे ओशोंचं सांगत होते पुण्यातल्या आश्रमामध्ये ओशोंची कहाणी. आणि मग ती कशी मागच्या जन्मी तिने काही बुद्धाला प्रश्न विचारला होता आणि बुद्धाने तिला काहीतरी सांगितलं होतं की इतके दिवस तू हे कर, मग तुला आपोआप कळेल. आणि ते अनुत्तरित राहिलं होतं. आणि बुद्धाचं सगळं कार्य ओशोनी कसं केलं, सपोर्ट सिस्टीम कशा उभारल्या, सगळं काम हे एझोटेरिक सपोर्ट सिस्टीम ओशोंकडनं घडलं असं ते सांगता सांगता असं म्हणाले की मग ज्या वेळेला ओशो गेले त्यावेळेचं सांगत होते की तिला आदेश आला की आता हे तुला उत्तर मिळण्याची वेळ आलेली आहे मागच्या जन्मातून. म्हणजे तिला असं नाही, पण एक तिला ओढ घेतली पुण्याच्या आश्रमाकडे जायची, ओढ घेतली आणि ती डायरेक्ट कुठल्या कंट्रीमधनं बसली विमानातून डायरेक्ट पुण्या. म्हणजे आपण म्हणतो ना आपल्याला ओढ आली जायचं जायचं, तसं तिला झालं आणि ती आली. आणि मग म्हणे 3 दिवस बंद ह्याच्यात होते ओशो आणि ती, आणि सगळे तिच्या प्रश्नांची काय ती उत्तरं त्यांनी दिली. आणि मग त्यावेळेला खूप गूढ राहिलं हे, असं काही काही ते सांगण्यात आलं की बुद्धाच्या ह्याच्यातनं ते प्रश्न राहिलेली की कुठल्या जन्माची ही ओशोने दिली. आणि बुद्धाचं सगळं जे काही ज्ञान आहे ते सगळं ट्रान्सफर झालं. म्हणजे आपण कारण शरीर म्हणतो, महाकारण शरीर म्हणतो, ते लेअर काही लेअर त्यांना ट्रान्सफर झाले असं त्यांचं म्हणणं होतं. मला नाही माहिती खरं खोटं. तर ते म्हटले होते तिक न्यात हन हे जे ह्याचे ऑथर आहेत, कुठल्या कंट्रीचे बरं, मी आत्ता गेले होते बघा, मला विसरतच. तर त्यांनी ऑथरनी ते पुस्तक लिहिले बुद्धाच्या जीवनावर. पण पुस्तक कसं लिहिलंय, बुद्ध जिथे जिथे ज्या ज्या कंट्री, व्हिएतनामचे ऑथर आहेत ते, बुद्ध जिथे जिथे ज्या ज्या कंट्रीमध्ये गेले होते तिथे तिथे हे तिथन्यात गेले, राहिले, सगळ्या त्यांच्या रेफरन्सचा, लोकांचा, तिथल्या ह्याच्यात काय चर्चिले काय आहे हे सगळं अभ्यास केला आणि मग ते पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. तर ते मी अनुजा मॅडमना शिबिरात दिलं होतं, हे तुम्हाला वाचायचंय आणि वाटलं तर आपल्यासाठी घ्यायचं, कारण माझ्याने वाचणंच होत नाही. मला स्वामींनी सांगितल्यावर मी पिच्छा पुरवून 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 ते कुठं मिळतंय काय मिळतंय, कुठला ऑथर ते बोलले होते, काय झालं, याला विचार त्याला विचार करून ते ऑथरचं नीट नाव लिहिलं, शोधलं आणि मला मिळालं, आणलं, पण वाचन होत नव्हतं. मग अनुजा मॅडमना म्हटलं बघा, मला वाटलं कोणाला कुठली पुस्तकं द्यावीत, जसं अमृता मॅडमने DNA activation मी दिलं, त्याच्याच बेसवर थोडा तो प्रोग्राम झाला, त्यांनी बरंच त्याला कॉम्बिनेशन दिलं आणि मग हे मॅडमना दिलं, अनुजा मॅडमना. तर आता त्या घेणार आहेत ते पुस्तक. तर पहिलीच गोष्ट खूप सुंदर आहे, आपल्याला जी माहिती आहे, पण त्याच्यातलं ते ऑथर जे लिहित आहेत ते छान आहे, तर त्या घेणार आहेत. तर त्याचे पण काही sankalp लिहा तुम्ही. पुस्तकाचा कार्यक्रम पहाटे घेणार आहेत त्या, कारण त्या नोकरी करतायत.
मग पहाटे जे उठत नाही त्यांनी लिहा उठण्याचा sankalp, बाबा तिथल्या म्हणजे जहा चरण पडे गौतम के, हे पूर्ण करायचंय आपल्याला. आपण बुद्ध प्रतिमा आणली आहे पिरॅमिडमध्ये, कदाचित कनेक्शन होऊन जाईल, जसं नूतन मॅडमना फायदा झाला याचा चितशक्तीचा, काही लोकांना झाला, तसं तुम्हालाही होईल ते पुस्तकाने. ते लिहा काय हवंय, बुद्धाचं कनेक्शन, बुद्धाचं इम्पॅक्ट काही आहे ते, ब्लेसिंग्स, व्हायब्रेशन्स, कनेक्शन्स लिहा. आता याच्यामध्ये अजून इथे आताच उल्लेख झाला म्हणून सांगते, आपलं ते पुस्तक आहे ना, मानवी जीवनातील गूढ रहस्य, मानवी जीवनातील गूढ रहस्य, स्वामी दत्तावधूत, हे सुजाता मॅडमनी एक पुस्तक घेतलं होतं. मी म्हटलं होतं की खूप भन्नाट पुस्तक आहे. ही पुस्तकं घरात ठेवणं म्हणजेच दत्तात्रयांची ब्लेसिंग्स आणणं घरात. त्याच्यात स्पंदन आहेत त्या पुस्तकांमध्ये. आणि मी सगळे त्यांच्या सेरीजच्या सेरीज आणल्यात, पण वाचायला नाही होत. मग मी एक दोन वाचली. मग सुजाता मॅडमने म्हटलं आता तुम्ही वाचा दत्त बघतात. तर ही पुस्तकं शैलजा मॅडमने आणली मी आत्ता गिफ्ट. त्यांचं MA झाल्यावर पहिल्यांदा ते दत्तचरित्र अन्वयार्थ आणून टाकलं त्यांची कॉपी मी एक. त्याबरोबर ही दत्तवधूतांची गूढ रहस्य आणली सेरीज सगळी. तर त्याच्यामध्ये ते ते जे आपलं युट्यूबवर आहे ना हे दत्तवधूतांचं, ते लोकांना खूप आवडतंय, मला फोन येत आहेत त्याच्यावरनं. तर त्यातले एक येऊन गेले परवा परभणीचे पिरॅमिडला, मी फोटो टाकते बघा, तुमच्या ग्रुपवर टाकते फक्त. तर ते आले होते, त्यांना पण असं भेटावं वाटलं आणि एक जोडपं हवंय ते जोडप्याला घेऊन आले ते, आणि पिरॅमिडही त्यांना बघायचं होतं. तर ते म्हणाले खूप अनुभव आले त्या पुस्तकाचे, आणि त्या पुस्तकाने कसं त्यांच्या आईला वाचवलं वगैरे काही मला सांग, फोनवरच सांगत. तसे 2-3 फोन येऊन गेले त्या दत्तावधूतांच्या आईने. म्हटलं ठीक आहे आता घ्यावं अजून एक असं मला वाटतंय, तर माझा चाललाय प्रयत्न म्हणून मी ते काढून ठेवलंय. त्याच्यामध्ये मग हे घ्यावं असं वाटतंय, दत्त दुर्गा संवाद मागं दिलं होतं मी सुजाता मॅडमना, दत्त दुर्गा संवाद घ्या म्हणून. तर हे पण घे, कारण यात प्रश्न उत्तर आहेत, आध्यात्मिक प्रश्न उत्तर आहेत, ही पण खूप छान आहे. तर बघू आता दोन पैकी एक सिलेक्ट करते मी, लिहा ते. ते दत्तदूतांचं पुस्तक मी खास जुलैला सुरू करते, 1 जुलैपासून, कारण मला दत्तचरित्र अन्वयार्थ सुरू करायचंय. मीच पहिलं ज्ञानकांड वाचणार आहे, पण त्याच्या आधी मला आता हे लोकांना खूप आवडतंय म्हटल्यावर एक घेऊन टाकू आपण. आधी लिहिलं 1 जुलैपासून ते पण लिहून टाका तुम्ही sankalp. दत्तावधूतांचं पुस्तक वाचन ऐका, पुस्तकं पण आणा, काही हरकत नाही, एखादं पुस्तक आणून बघा, अनुभवा. अत्यंत सुंदर व्हायब्रेशनची पुस्तकं आहेत.
तो लिहा sankalp. मग हे झालं आता आपलं जूनचं आणि जुलैचं एक. आता आपल्याला 30 तारखेपर्यंत दुपारचा कार्यक्रम नाही, मग पिरॅमिडचे कोर्सेस लिहा लिहा. दुपारचे कोर्सेस नाही, तो खास वेळ करायचा असेल, अजून वेळ असेल, सकाळचा प्राणायाम केला असेल तर जरूर पिरॅमिडचा सिक्वेन्स दिलाय. पहिला दिलाय DNA activation, दुसरा दिलाय चला मुक्त होऊयात, तिसरा दिलाय manifestation बियॉन्ड असेन्शन. हे करून घ्या. त्यातलं चला मुक्त होऊयात घ्या तुम्ही आता, कारण पुढं मी जे शिकवणार आहे त्याला ते 7 लेअर, 7 लोक सगळं लागणार आहे. चला मुक्त होऊयात हे करा, ठीक आहे. DNA झालं असेल आता करून, आता चला मुक्त होऊयात करा. तो पण झालं की manifestation बियॉन्ड असेन्शन करा, ठीक आहे. मग हे झालं जूनचं. मग जुलैचं दुपारचा कार्यक्रम पूर्ण जुलै महिना नाहीये, पण करतीये दत्तावधूत अन्वयार्थ. पण हे पुस्तक काही चुकवायचं नाही तुम्ही, कारण रेकॉर्डिंग होणार नाही. अगदी किंचित थोडं रेकॉर्डिंग होईल. सविता मॅडमनी परमिशन काढली आहे, खास तुमच्यासाठी 10% डिस्काउंट दिलाय, घरपोच फुकट मिळणार आहे, त्याचा फायदा घ्या. सविता मॅडमकडे नाव द्या ध्यान ग्रुपवर, दत्तावधूत कॉपी. त्यांच्या मिस्टरनी काम केलेलं आहे आपल्यासाठी वेळ घालून. त्या मॅडमशी दोनदा तीनदा बोलले. त्या मॅडम म्हटल्या काय काय घेणार आहात, मेल टाका मग सांगते. काही गरज नाही आपल्याला, आपण थोडं थोडं टाकू रेकॉर्डिंग एकदम किंचित. त्यामुळे हा कार्यक्रम बुडवू नका, कारण इतकं सुंदर आहे ना. म्हणजे आपण दत्त चरित्रामृत केलं ना, त्याच्यापेक्षा इथे खूप एक एक कथा घेतल्या, तर इथे आपल्याला कथा वाचायला लागणार आहे, कारण एका कथेवरूनच सगळं डिस्कशन खूप केलंय आणि मग फार महत्वाचं आहे ते आपल्याला, महत्वाचं आहे. तर हे जुलैचं श्रावण निमित्त, आता श्रावण बहुतेक 25 जुलैला आहे बहुतेक, पण आपल्याला 1 जुलैपासूनच सुरू करायचं दत्तावधूत आणि अन्वयार्थ. मग किती चालेल तेवढं चालेल, 1-2 महिने. आणि शुभांगी मॅडम तयार झाल्या ते पुस्तक घ्यायला. काय बरं अंतरीचा मागोवा, परवा जी चर्चा झाली ना, मी म्हटलं कोण घेणार, ते पण सुंदर आहे प्रधानांचं. त्या घ्यायला तयार झाल्या, त्या म्हटलं 21 ऑगस्ट पासून मी घेते. ते पण पुस्तक खूप सुंदर आहे, तर ते पण मिळणार आहे. म्हणून आता हा जुलै ऑगस्ट लिहून टाका, जुलै ऑगस्ट श्रावणच म्हणा. खास आपण हे सगळं पुस्तकं सुंदर अध्यात्मातनी घेणार आहोत, ती चुकू नका कार्यक्रम. तो एक sankalp लिहा. अजून बघा काय आपले कार्यक्रम आहे. मी आज थोडंसं हे केलं, पहाटेचं ध्यानाचे एक संकल्प असेल हा. सुजाता मॅडम पण आहे तिथे. आता पहाटेचं जे ध्यान आपलं 30 पर्यंत होणार आहे ना, ऑगस्टचं काही मी ठरवलं नाही अजून, बहुतेक ऑगस्टमध्ये नाही व्हायचं पहाटे, बघू. तर ज्या काही अनुजा मॅडम घेणार आहेत 4 जुलैपर्यंत तेवढंच, पुढचं काही आपण प्लॅन नाही केला. तर तिथे आत्ता जे 30 तारखेपर्यंत ध्यान करायचंय ना, तर ते आपल्याला महत्वाचे ध्यान करायचे, क्लिन्झिंग करायचे, manifestation चे ध्यान करायचे. तो एक संकल्प लिहा. कारण आपण बघितलं भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ, मग ते त्यांची यादी तयार केलेली होती नव्हती, परत करा, manifestation यादी करा आणि हेच पहाटेच्या ध्यानातनं आपण करणार आहे. तर तसेच ध्यान निवडा. सुलक्षणा मॅडम आणि सविता मॅडमना मी सांगितलेलं आहे की तुम्ही वेबसाईटवरचे चांगले ध्यान, मला वेळच होत नाही बघून तुम्हाला सांगायला, जे आपण लेटेस्ट केले तर एकदाच केले तर सोडले ते घ्यायचे.
हो मॅडम.
आणि मग साधकांनी हे रेडी तयार ठेवा की जिथे manifestation क्लिन्झिंग उपयोगी होणार आहे ते आपण ध्यान करणार आहोत. तर आता सोमवारपासून तसंच करा. मग हे संकल्प तुम्हाला कार्यक्रमानुसार सांगितलेले आहेत मी. आता तुमचे काही अजून असतील संकल्प ते लिहाच लिहा. आता तुम्हाला काही शंका आहे का? आता बघा अमावस्येनंतरची प्रतिपदा आहे. थांबा आता बंद करून काही सांगते गोष्टी. तर प्रतिपदा अशी पाळा आता अमावस्येनंतरची येणारी 26ला आहे ती. अजून महत्वाचं म्हणजे मला जो त्रास होतोय तो तुम्ही अवेअरनेस थोडा दाखवा. फीडबॅक लिहिलाच पाहिजे. तुम्ही जर मोफत कोर्सचा फीडबॅक लिहिला नाही तर हायर मोफत कोर्सला ऍडमिशन नाही, प्रवेश नाही. 18 तर फीडबॅक लिहिलाय तर योग संजीवनीचा. किती वेड्यासारखी मी दिवस आणि रात्र काम करते. मला एक कार्यक्रम बाद झाला असता की योग दिनानिमित्त मी का सगळं एवढा आटापिटा करत बसले. तर या गोष्टी लक्षात घ्या, फीडबॅक द्या. मला ते रेकॉर्ड ठेवणं व्यवस्थित सवय आहे, म्हणून तुम्ही त्याला चुकायचं नाही. 5 मिनिटाच्या वर लागत नाही फीडबॅक. पहिल्यांदा मध्ये मध्ये सगळ्या साधकांना सांगत होते मी, आता कोऑर्डिनेटरला सांगितलंय माझा रोल तुम्ही करायचा आहे, मी काय काय केलंय ते तुम्ही करायचंय, पण थोडं प्रत्येक वेळेला मला सांगावं लागतंय. मग मी फीडबॅक भरून बघायची आणि ते तुम्ही करा. ग्रुपला कम्युनिकेशनची सवय लागा. काय ते फीडबॅक भरला, फीडबॅक भरला, जुने लोकही म्हणतात. काही लोक म्हणजे आता एवढ्यात लागलेले जाऊ दे, काही जुन्या लोकांची अत्यंत वाईट सवय, त्या मोडायलाच तयार नाहीत. तर ह्या गोष्टी कोऑर्डिनेटरनीच काळजी घ्यायची. ठीक आहे, ते काही मुद्दाम कोणी करत नाहीये, चुकूनच होतं ते, पण तुम्ही प्लीज त्यांना सवय लावा फीडबॅक भरण्याची. फीडबॅक भरला हे काही आपण अननेसेसरी कम्युनिकेशन करत नाही, तिथे दिसतच आपल्याला. आणि नमस्कार चमत्कार नकोत, कारण जेवढे नवीन लोक येतात तेवढे ते काही आपलं डोकं खात बसतात, काही विचारून किंवा काय. आणि मी यांना प्रत्येक जे नवीन आले 2-3 लोक त्यांना अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास घालवलाय. मी माझी पद्धत बदलली, यांना मी जास्त वेळ द्यायला लागली. सुरुवातीलाच सगळं सांगते. आणि कोणत्याही नवीन लोकांना ओंकाराला जोडा आधी. ओंकार आणि आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शास्त्र भाग 1 वेबसाईटवरील बास, हे जीवन बदलणार आहेत. बाकी कार्यक्रम कॉम्प्लिमेंटरी आहेत, ध्यान कॉम्प्लिमेंटरी, ज्ञान ते कॉम्प्लिमेंटरी, शिवस्वरोदय मग पिरॅमिडला आलात तर मग ते पण जीवन बदलणार भाग 1. पण पाळलं तर ना, नियम पाळले तर, नियम नाही पाळले तर काय होणार आहे? प्रतिपदा पाळली, संकल्प पाळले तरी आयुष्य भराभरा पुढे जाणार आहे. पण तेवढंही आपल्याला संकल्प प्रतिपदा पाळायलाही वेळत नाही. तर या गोष्टी महत्वाच्या आहेत. तर ठीक आहे, आता तुम्हाला काही विचारायचंय का? नाही तर तुमचे अनुभव सांगा मला. काही विचारायचंय का आधी? एक 2-3 जणांनी 3:30च्या अनुभव सांगावे तशी माझी इच्छा आहे. म्हणजे जे उठण्याचं धाडस करू शकत नाहीये त्यांना तुम्ही बूस्ट माराल आणि एक कळेल की काय महत्व आहे. आणि हे काही फ्री आहे की आपण काही करतच नाही. ज्याला उठायचं ते उठून बसून करू शकता. असं काही थोडंसं हे केलं पाहिजे. हां.